नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. लक्षात घ्या, क्लीन क्लिअर विषय आहे की मार्केट जो आहे जवळपास चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळेल, त्याचबरोबर मध्ये मध्ये आपल्याला थोडेफार प्रॉफिट बुकिंगसुद्धा बघायला मिळाले, हे लक्षात घ्या. थोडंफार वोलाटाईल मार्केट आहे हे लक्षात घ्या. जसं म्हटलं होतं निफ्टी बँक ऑल टाईम हायच्या आसपास चाललं आणि चांगली मुवमेंट बघायला मिळते, आरामात चांगली दिली. आणि थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, निफ्टीला निफ्टी बँक हे समय निफ्टीमध्ये अजून मुवमेंट बाकी आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता ऑप्शनचा विषय करताच कसं काय आपण ऑप्शन बाईंगचा हे करू शकतो, लक्षात घ्या. सध्या तरी वीकली एक्सपायरी चालू झालेत, निफ्टीचं सध्या नाही पण बँक निफ्टीपासून बाकीच्या ह्याच्यात चालू झालेली आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला व्यवस्थित ट्रेड बघायला मिळू शकतो. इव्हन तुम्ही आवरली वन टू our थोडक्यात काय स्विंग ट्रेडिंगसाठी सुद्धा चांगले ट्रेड्स घेऊ शकता, तर तेवढा पेशन्स तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, मार्केट ऑलरेडी चोवीस सातशेच्या आसपास आहे. ते थोडक्यात एक्सपेक्ट करू शकतो की मार्केट वरच्या दिशेने जाताना लक्षात घ्या चोवीस आठशे लेवल तोडणं गरजेचं आहे आणि तुटताच वरच्या दिशेने मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सरळ सांगायचं असेल तर गॅप अप मार्केट जर ओपन झालं तर चोवीस आठशे चोवीस आठशे पन्नास थोडक्यात की जी लाल लाईन आहे, रेड लाईन आहे, ह्याच्यावरती मार्केट कुठेतरी होल्ड करताना बघायला मिळालं पाहिजे. जर होल्ड करताच बिंदास कॉल बाय करा, त्याच कॅन्डलच्या खाली तुम्ही एस एल टाकू शकता. ठीक आहे, किंवा ती वीस तीस पर्सेंट प्रीमियमचा तुम्ही एस एल टाकू शकता. आरामात वरच्या दिशेने मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. एक शंभर एकशे पन्नास पॉईंट इव्हन दोनशे पॉईंट तरी आरामात जाऊ शकते. ठीक आहे, त्याचबरोबर सेलिंगचा विषय म्हटला तर कुठे सेल करू शकतो, लक्षात घ्या. ही जी सेलिंग आहेत ना, हे पुलबॅक्स आहेत, हे लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये ट्रेड कसं करायचं असेल तर इथेच बघा, थोडीफार इंडिसिजन झाले, लो तुटला, इथेच कुठेतरी सेल केला असेल तर डेफिनेटली मोमेंटम ठीकठाक बघायला मिळाली असती. परंतु आता सेलिंगचा विषय सध्या तरी आपण काढून टाकूया, आणि अनलेस आपल्याला काही व्यवस्थित पॅटर्न बघायला मिळतील, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु इंट्राडेचा विषय करतात जर इथे ओपन जाऊन चोवीस सातशेच्या आसपास इथून थेट खाली येत असेल तर चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली सेल करून चोवीस सहाशे चोवीस पाचशे पन्नास इथे कुठेतरी प्रॉफिट बुक करा. परंतु जशी ही लेवल तुटतात चोवीस हजार पाचशेची, थोडक्यात काही एक चांगली सपोर्ट रेंज आहे चोवीस पाचशे, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या लेवलच्या खाली होल्ड करता थोडाफार आपण खालच्या दिशेने ट्रेड घेण्याचा प्रयत्न एक करू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर जर टोटल ओव्हरऑल बघायचं म्हटलं तर लक्षात घ्या, अवरली टाइम फ्रेमवरती सॉरी डेली टाइम फ्रेमवरती तुम्हाला बघायला मिळेल निफ्टी जी आहे कशी कॅन्डल झाली आजच्या दिवसाची, दोन्ही बाजूने ओढाताण आहे. सुरुवातीला सेलिंग बघायला मिळाली, त्याच्यानंतर एक मोठी दुपारची एक मोमेंटम आपल्याला वरच्या दिशेने बघायला मिळाली. थोडक्यात बघा आजच्या दिवसाची कॅन्डल कशी आहे हे लक्षात घ्या. परंतु कालच्या कॅन्डलच्या हायच्या वरती क्लोज दिलेला मान्य करतो, परंतु हे जे विक्स जे आहेत हे आपल्याला सांगतात काय, दोन्ही बाजूने रसिकेज जी आहे ही थोडीफार वाढते. म्हणजे जवळपास निफ्टी बँकने आपल्याला ब्रेकआउट व्यवस्थित दिला आहे, पण निफ्टीचा ब्रेकआउट जो आहे हा करंटसाठीचा सध्या तरी आपण म्हणू शकतो हा इनिशिएट झालेला आहे. म्हणजे जवळपास काय खूप मोठी मुवमेंट आपल्याला येणं अपेक्षित आहे, त्याआधी खूप मोठे अडथळेसुद्धा आहेत, मोठे रिजेक्शन झोनसुद्धा आहेत. त्यामुळे बाईंग साईडच्या लेवलला आपण थोडाफार व्यवस्थितरित्या एंटर करण्याचा विचार करू शकतो. सेलिंगचा विषय म्हटला तर चोवीस पाचशेच्या होल्ड करता खालीच आपण सेलिंगचा विचार करू शकतो, अन्यथा विचार करायचा नाही आहे निफ्टीला, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. थेट जा निफ्टी बँककडे. निफ्टी बँकचा विचार करताच जास्त सेकंड Bank Nifty clean clear cut, what a movement. खरं सांगायचं असेल तर what a movement, मजबूत मोमेंटम बघायला मिळाली आहे गेले तीन दिवस. इव्हन आजसुद्धा काय झालं, थोडंफार सकाळच्या सत्रात सेलिंग बघायला मिळाले, त्याच्यानंतर पुल बॅक होऊन एक जवळपास थोडक्यात काय मुवमेंट वरच्या दिशेने उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आपण जेव्हा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती उद-, एक जवळपास इंटर ट्रेड सेटअप बघूया कसा काय आपल्याला मोमेंटम बघायला मिळू शकते. ओव्हरऑल ट्रेंड लाईन आपला असा आहे सध्या तरी, ट्रेंड जो अप ट्रेंड आहे. ठीक आहे, थोडाफार वॉलेटाईल मार्केट डझंट मॅटर. ठीक आहे, आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, त्रेपन्न हजार आठशे ते चोपन्न हजार थोडक्यात काय रेंज आहे. इव्हन कालच्या अनालिसिस वीकली अनालिसिस व्हिडिओमध्ये म्हटलं होतं हजार पंधराशे पॉईंट आरामात भेटली आहे का बघायला, तुम्हीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. बघायला मिळत असेल आपल्या अनालिसिसवरून तुम्हाला समजत असेल तर डेफिनेटली तुम्ही कमेंट किंवा शेअर करू शकता सर्व मराठी माणसांपर्यंत. खूप कमी सबस्क्रायबर आहेत मित्रांनो, हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करून द्या. काम तुमच्या सर्व मराठी माणसांपर्यंत पॉप्युलर करून द्या, मार्केट मराठीला सर्व मराठी माणसांपर्यंत शेअर करून द्या. ठीक आहे, आता जवळपास म्हणू शकतो त्रेपन्न हजार दोनशे एक चांगली सपोर्ट रेंज आहे, आणि त्याचबरोबर त्रेपन्न हजार आठशे एक चांगली रिजेक्शन झोन आहे. मार्केट ह्याच रेंजमध्ये ट्रेड होतं आणि ही जी रेंज आहे ना ही थोडंफार आपल्याला वॉलाटाईल मार्केट ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं. आणि ज्या अर्थी रेंजमध्ये वॉलाटाईल मार्केट आहे, रेंज मोठी आहे ही लक्षात घ्या, त्या अर्थी इथे आपण कसा ट्रेड करू शकतो, सेल हाय आणि बाय लो ही स्ट्रॅटेजी आपण इथे वापरण्याचा प्रयत्न करू शकतो. ठीक आहे, इंट्राडेसाठी सुद्धा फक्त कमी टाईम फ्रेमवरती एंटर करायला पाच मिनिटापेक्षा कमी टाईम फ्रेमवरती तुम्हाला जावं लागेल, हे लक्षात घ्या. बाईंग रेंज त्रेपन्न आठशे आरामात एंटर करू शकतो, चोपन्न हजारच्या वरती होल्ड करताच अजून मोमेंटम तुम्हाला वर्षाशी बघायला मिळू शकते, आरामात ट्रेड बघायला मिळू शकतो. परंतु सेलिंग जी आहे त्रेपन्न हजार दोनशेच्या खालीच करू शकता, पण त्रेपन्न हजार ते त्रेपन्न बावन्न आठशे हे जवळपास टार्गेट थोडेफार काढण्याचा प्रयत्न करा की हे प्रॉफिट बुकिंग झोन असेल सेलिंगसाठीचे, थोडंफार पुल बॅकमध्ये मार्केट येत असेल त्यासाठीचं, हे तुम्ही लक्षात घ्या. वरचे लेवल्स वरचे सेटअप सगळे व्यवस्थित आहेत. सो बाईंग साईडलाच असेल तर बँक निफ्टी चांगली मुवमेंट आपल्याला एक देताना बघायला मिळू शकते. समजलं का सांगा? मार्केट अनालिसिस समजत असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स बघायला मिळतील. इथे तुमची मेरा जागा येतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.